G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
जलजीवन योजनेच्या कामाच्या चौकशीसाठी बेनवडी येथे ग्रामस्थांच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणारी जलजीवन पाणी योजना कर्जत तालुक्यातील बेनवडी गावामध्ये योग्य पद्धतीने राबवली गेली नाही. पाणी असताना देखील नागरिकांना पाणी टंचाईस तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांच्या वतीनं या योजनेच्या झालेल्या कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी या मागणीसाठी कर्जत राशीन रस्त्यावर बेनवडी फाटा येथे आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सचिन खुडे, खंडू गदाते, सुधीर बुहा, पोपट देशमुख, गिरीश घोडके, महादेव गदादे, विश्वास डमरे, उत्कर्ष गायकवाड, तुषार कांबळे, गनी सय्यद, रेवण खुडे, मच्छिंद्र गदादे, तुकाराम गदादे, संदीप क्षीरसागर, सुभाष अडबल, अजित खुडे, नवनाथ कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. कोणत्याही परिस्थितीमध्ये जलजीवन योजनेचे काम पूर्ण करून गावाला पाणी द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला होता. पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी मध्यस्थ करून या ठिकाणी हे आंदोलन लेखी आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आले.
बेनवडी गावाला जलजीवनचं पाणी, बेनवडी गावाला जलजीवनचं पाणी. आज आपल्या बेनवडी फाट्यावर 2020-22 साली जलजीवन योजनेचं काम बेनवडी गावात सुरुवात होऊन काम 80% पूर्ण होऊन 80-90% पूर्ण होऊन संबंधित ठेकेदारांनी काम नाही असं सोडून आज अख्खा बेनवडी, आपला बेनवडी परिसर, गावठाण हे तीव्र पाण्याच्या झळा सोसत आहेत. त्या भागाला आज पाण्याचा एक थेंबही भेटत नाही. त्या अनुषंगाने आज आपल्या बेनवडी गावातील सर्व नागरिकांनी बेनवडी फाटा येथे मोठ्या प्रमाणात रस्ता रोको करण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे आज आपण इथं सगळे बसलेलो आहे. प्रथमतः मी सर्व बेनवडी गावामधील महिला व सामान्य नागरिक, युवक वर्ग यांना मी प्रथमतः सगळ्यांचं धन्यवाद देतो.
रोको करायची गरज त्यामुळे भासली की 2 वर्ष दुष्काळाच्या तीव्र झळ आपल्या गावाला सोसावं लागत आहेत. बेनवडी गावात एकही सोर्स असा नाही की त्यात पाणीच नाही. केंद्राने हे जलजीवन योजना चालू केली व त्या योजनेतून आपल्या बेनवडी गावाला 2 कोटी 40 लाख निधी मंजूर झाला. 2 कोटी 40 लाख जलजीवनचा निधी मंजूर होऊन काम काही ठेकेदाराला गेलं. संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या सहमताने 80% बिल काढून आज आपल्या बेनवडी गावाला काम पूर्ण होऊन डुप्लिकेट काम करून आज विहिरीला उद्भव फुल पाणी आहे. पाणी निघणार नाही ही परिस्थिती आमच्या बेनवडीच्या उद्भवची आहे. तरी संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या काही कारणास्तव पाणी आम्हाला आजपर्यंत आलं नाही. एक हंडा सुद्धा पाणी बेनवडीला भेटलं नाही. आमच्या आया बहिणी मायमावली पाण्यावाला वन वन फिरत आहेत. याची प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. वेळोवेळी पाठपुरवठा केला पण प्रशासनाला काय आजपर्यंत जाग आली नाही. त्या कारणाने आम्हाला इथं रस्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. तरी आम्ही जोपर्यंत प्रशासन हे आमच्या पाण्याचा विल्हेवाट लावत नाही, आम्हाला पाणी मिळवून देत नाही, तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. हे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी इशारा देतोय. जोपर्यंत एकही प्रशासन येऊन आम्हाला इथं काय शब्द देत नाही किंवा आमची कारवाई पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही असं मी जाहीर करतो. आमच्या बेनवडी गावामध्ये जलजीवन अंतर्गत 2 कोटी 40 लाख रुपयाचा निधी मंजूर होऊन आज गावाच्या जलजीवनचं काम पूर्ण होऊन आज 2 वर्ष झाले. 2 वर्ष होऊन त्या कामासाठी डेप्युटी इंजिनियर या माने साहेब यांच्या नेतृत्वात हे काम चालू असताना संबंधित ठेकेदार व डेप्युटी इंजिनियर माने यांच्या निष्क्रियतेमुळे आज आमच्या गावाला जलजीवनचं एक हंडासुद्धा पाणी भेटत नाही. या कामाची चौकशी होण्यासाठी आम्ही गेल्या एक वर्षापासून पाठपुरवठा करत आहेत. त्या पाठपुरवठ्याचा त्यांनी कसलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज या दिवशी रास्ता रोको करणं भाग पडलं व आम्ही रास्ता रोको केलेला आहे. तरी त्या अधिकाऱ्यांमार्फत 2 अधिकारी इथे येऊन आम्हाला त्यांनी लेखी दिलेला आहे व 15 दिवसात संबंधित गावाला सगळं पाणी पोच करू असा शब्द त्यांनी लेखी दिलेला आहे. 15 दिवसानंतर जर काम पूर्ण नाही झालं तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन परत एकदा गावाच्या मार्फत करणार आहे. याची त्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी व त्या अधिकाऱ्याची त्याच लेवलवर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला जिल्हाधिकारी साहेब व आमचे विशेष कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना विनंती करतो.
केंद्र सरकारचे महत्त्वाकांक्षी अशी योजना जलजीवन मिशन अंतर्गत बेनवडी गावासाठी जवळपास 2 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी आमच्या बेनवडी गावाला उपलब्ध झाला. ज्या कामासाठी पैसा उपलब्ध झाला ते काम काही झालेलं नाही. पाईपलाईन अतिशय निकृष्ट दर्जाची केलेली असून अजून एकाही नळाला 1 लिटरसुद्धा पाणी मिळालेलं नाही आणि प्रशासनाने संगनमताने, ठेकेदाराच्या संगनमताने 80% बिल अदा करून हा फार मोठा भ्रष्टाचार ह्या कामामध्ये केलेला आहे. संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
ग्रामस्थांच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत आज केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नासाठी रस्ता रोको आंदोलन करण्याची वेळ जर ग्रामस्थांवर येत असेल तर प्रशासन किती गांभीर्याने याची दखल घेत आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आज बाजार दिवस आहे, लग्नाचे कार्यक्रम आहेत, तरी प्रशासन कुठल्याही गोष्टीची दखल न घेतल्यामुळे आज लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा, वापराच्या पाण्यासाठी आज रस्त्यावर येऊन बसायची वेळ आलेली आहे. मी प्रशासनाला आवाहन करतो की आज तातडीने येऊन याचं लेखी आश्वासन दिल्याशिवाय ग्रामस्थ या ठिकाणी उठणार नाही. पोलीस प्रशासनाला विनंती, संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून फोन करून बोलून घ्या की बाबा सदर लेखी आश्वासन दिल्याशिवाय तर कोणीच उठणार नाही, कारण काम बोगस झालेलं आहे, गावाला पाणी नाही आहे. परंतु आतापर्यंत माझ्या माहितीनुसार 2027 एक 25 ते 30 वर्ष कमीत कमी गावाला पाण्याची मागणी करायचा अधिकार नाही, कारण जलजीवन ही 1 कोटी 41 लाखाचा हा निधी आहे. जर 2 कोटी, सॉरी, 2 कोटी 40 लाखाचा जर निधी आलेला असेल आणि त्याचं जर बोगस काम होऊन जर ग्रामस्थांना पाणी प्यायला नसेल उपलब्ध झालं तर माझ्या माहितीनुसार टँकर मागणी करण्याचा सकट ग्रामस्थांना किंवा सरपंचाला अधिकार नाही.
2 कोटी 40, 2 कोटी 40.
कारण ज्यावेळेस शासनाच्या रेकॉर्डला नोंद गेलेली असते की तुम्हाला 2 कोटी 40 लाखाचं पाणी दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलीही दुरुस्ती किंवा टँकरही उपलब्ध होणार नाही. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की बा तातडीने या ठिकाणी येऊन ग्रामस्थांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि सर्वसामान्य जनतेला जे आता रस्ता रोकोमुळे त्रास झाला आहे, मी ग्रामस्थांच्या वतीने माझ्या वतीने दिलगीर व्यक्त करतो. सगळ्यांनी सहकार्य करा. कुणी काय, कारण काय होतं, रस्ता रोकोमुळे गालबोट लागणार नाही याची प्रशासनाने आणि आम्ही पण जबाबदारी घेतली पाहिजे. पण माझी एकच विनंती, प्रशासनाने जर तातडीने जर याची दखल घेतली असती तर आज रस्ता रोको करण्याची वेळ आलेली नसती. 11 तारखेला साधारण माझ्या अंदाजे 8 ते 10 दिवसापूर्वी यांनी ग्रामस्थांनी रस्ता रोकोचा इशारा दिला. 2-4 दिवसामध्ये तोडगा निघायला पाहिजे होता. रस्ते काम तर 1 वर्षापासून झालेलं आहे, 2 वर्ष झालेले आहेत, ते बोगस काम झालेलं आहे. त्या बोगस कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर, ठेकेदारावर गुन्हे दाखल करा आणि बेनवडी ग्रामस्थांना या ठिकाणी पाण्यापासून जे वंचित राहिले तर प्रशासनाने या ठिकाणी पाण्याची तातडीने त्याची दुरुस्ती करून पाणी उपलब्ध करून देण्यात यावी, मी माझ्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.